बदलत्या काळात पारंपरिक शिक्षण हे फक्त विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व त्यांचे जीवन सुखकर करण्यास उपयोगी पडत नाही, तर कौशल्यावर आधारित किंवा वेळप्रसंगी आपण कसे वागले पाहिजे यासाठी सुद्धा उपयोगी पडते. त्यामुळे या शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. आज असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका बस चालकाला अद्दल घडवण्यासाठी एका तरुणाने एक वेगळीच युक्ती केली आहे. नक्की काय केलं आहे या तरुणाने ते सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की बस चालक चुकीच्या लेनमधून गाडी घेऊन जात असतो. हे पाहून दुचाकी चालक बसच्या अगदी समोर उभा राहतो, बाईक स्टँडवर लावतो आणि हाताची घडी घालून बाईकवर बसून असतो आणि फक्त इशारा करून रस्त्याकडे हात दाखवतो. बस चालक सुद्धा काही क्षणात त्याची बस फिरवतो आणि बरोबर लेनमधून गाडी चालवण्यास सुरुवात करतो. चुकीच्या लेनमधून गाडी चालवणे, दुसऱ्या वाहनाला धडकणे, बेजबाबदार असणे, पार्किंग, ओव्हरटेक करणे आदी कोणत्याही मुद्द्यांवर रस्त्यांवर भांडण सुरू होऊ शकते, हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कधीकधी भांडण इतकं वाढतं की ते थेट हाणामारीपर्यंत जाऊन पोहोचतं. पण या तरुणाचे समजूतदारपणे वागणे पाहून सोशल मीडियावर त्याचे कौतुक होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरती शेअर करण्यात आला आहे. तसेच शिक्षणाची शक्ती असे कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आले आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर समाधान वाटले. शिक्षणच नाही तर आत्मविश्वास पण असला पाहिजे, डिफेन्स करण्याची पॉवर. तर काही नेटकरी सल्यूट करत तरुणाची प्रशंसा करताना कमेंट बॉक्समध्ये दिसून आले आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.